मित्राच्या पैशाची बॅग चोरीचा बनाव, 9.5 लाख हडप करण्याचा मित्रांचा डाव पोलिसांनी हाणून पाडला. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 11 सप्टेंबर रोजी तक्रारदार रत्नदीप सुभाष सोनकांबळे यांनी त्यांची पैशाची बॅग कोणीतरी अज्ञात आरोपीने हिसकावून घेऊन गेल्या संदर्भात दिलेल्या तक्रारीवरून पोलीस ठाणे शिवाजीनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान पथकांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर नमूद गुन्ह्यातील संशयित आरोपी अल्ताफ अमीन बडगिरे, राहणार बलसूर, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव यास दयानंद कॉलेजच्या गेटसमोरून ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तो व सदर गुन्ह्यातील फिर्यादी आणि त्यांचे इतर दोघे साथीदारांनी गुन्ह्यातील फिर्यादी रत्नदीप सुभाष कांबळे याला त्याच्या मुंबई येथील मित्राने पाठवलेले पैशाची बॅग चोरी केल्याची बनाव करून सदरचे पैसे हडपण्याचा कट रचल्याचं सांगितलं. त्यावरून गुन्ह्यातील फिर्यादी व आरोपी रत्नदीप सुभाष सोनकांबळे, वय वर्ष 20, राहणार मिननगर, उमरगा, जिल्हा धाराशिव याला ताब्यात घेऊन त्याने एका हॉटेलच्या रूममध्ये बॅग चोरीचा बनाव करून चोरून व लपवून ठेवलेले 9,50,000 रुपयांची रोख रक्कमची बॅग जप्त करण्यात आली. या गुन्ह्यातील आरोपी अल्ताफ अमीन बडगिरे, रत्नदीप सुभाष कांबळे, विजय गायकवाड आणि फरार आरोपी सूरज कदम हे आहेत. लातूर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.